हॅलो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज ॲक्च्युली जरा थोडी वेगळी <laughs> रेसिपी दाखवणार आहे. म्हणजे आमच्याकडे ना फुलगोबीच्या पानांची भाजी करतात, तर ती कशा प्रकारे करतात मी ते सांगते. आधी ही कोवळी कोवळी पानं मी घेतली आहेत आणि व्यवस्थितपणे चिरून घेतली आहे. देठं थोडे जाड असतात ना, तर मग चांगले बारीक चिरून घ्यायची या भाजीला. चिरल्यानंतर मग चांगले दोन ते तीन पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचे. अशा प्रकारे मी व्यवस्थितपणे धुवून घेतली आहे. धुतल्यानंतर मग आपल्या भाजीला व्यवस्थितपणे आपण कुकरमध्ये की नाही शिजवायचं आहे. तर कुकरमध्ये शिजवायसाठी मी एका पातेल्यामध्ये ही भाजी टाकून घेणार आहे. याच्यामध्ये मग ॲड करणार आहे मी आवश्यकतेनुसार पाणी. पाणी टाकल्यानंतर मग कुकरमध्ये लावणार आहे आणि या भाजीला शिजायला साधारणतः चार ते पाच शिट्ट्या होऊ द्यायच्या. चार ते पाच शिट्ट्या झाल्याच्या नंतर मग ही व्यवस्थित शिजते. व्यवस्थित शिजल्याच्या नंतर या भाजीला आपण थंड होऊ द्यायचं आहे थोडं, कारण अगदी गरम गरम काढाल ना तर मग तुमचे हात जरा भाजतील त्याच्यामुळे. हे मग आपल्या भाजीला जास्त साहित्य लागणार नाही, फक्त टमाटर लागणार आहे एक आणि लाल मिरच्या तीन चार आणि एक कांदा. मग ही भाजी थंड झाली आहे तर अशी अशा पद्धतीने पिळून काढायची हिला. अशा पद्धतीने व्यवस्थितपणे पिळून काढावं लागतं आणि पिळून काढल्याच्या नंतर मग हिला जरा मोकळं करून घ्यायचं आहे. मला सांगाल कधी तुम्ही ही भाजी केली आहे का कमेंट्समध्ये, आणि कुणाकुणाकडे करतात तर ते सांगायचं आहे. ॲक्च्युली आमच्याकडे मोस्टली ही करतात, म्हणजे कोवळे पानं जर असतील ना तर आम्ही करतो. आवडते ही भाजी छान खायला. ही भाजी तुम्ही साध्या पोळीसोबत खा, भाकरीसोबत खाऊ शकता, छान वाटते खायला आणि काही खूप साहित्याची गरज पडतच नाही. त्याच्यामुळे मी अगदी कमी साहित्य म्हणजे फक्त कांदे, मिरची आणि टमाटर आणि मीठ, बस इतकंच लागेल. आता ही भाजी पिळून घेतली आहे, छानपणे मोकळी करून घ्यायची आहे. मोकळी केली. आता एका कढईमध्ये आपल्याला ना तेल तापत ठेवायचं आहे, थोडंसं भाजीला लागेल इतपत. बस त्यामध्ये मग मी आता कांदा आणि मिरची सोडली आहे. मिरची ना मी लाल वापरले आहेत, अगदी हिरवी मिरची नाही, म्हणजे जशी आपण चवळीची भाजी करतो लाल मिरच्यांची फोडणी देऊ बस तशीच, तशाच पद्धतीने फोडणी द्यायची आपल्याला. मग कांदा चांगला परतून गेला की त्यामध्ये मग थोडीशी मग हळद टाकेल मी आणि माझ्याकडे की नाही जो मी नेहमीचा सब्जी मसाला आहे बस तो थोडासा ॲड करेल, जस्ट एक फ्लेवर, एक चव यायसाठी. तशी या भाजीला छान चव असते. कधी केली आहे का सांगाल मला पण.
तर मग बघा मसाला वगैरे टाकला आहे व्यवस्थितपणे आपण आता परतून घेणार आहोत. परतून घेतल्याच्या नंतर बस त्याच्यामध्ये राहिला आहे टोमॅटो आपला. टोमॅटो घातला, टोमॅटो व्यवस्थितपणे शिजू द्यायचा. शिजल्याच्या नंतर मग त्यामध्ये आपल्याला ही भाजी परतून घ्यायची आहे. ऑलरेडी आपली ही भाजी ना शिजलेली असल्यामुळे आपल्याला काही फार काळ नाही ठेवायचं आहे त्याच्यामध्ये. आपल्याला बस एक चार ते पाच मिनटं बस भाजी वाफवून घ्यायची आहे. ऑलरेडी शिजलेली भाजी असते ही. टाकली आहे आता व्यवस्थितपणे फोडणीमध्ये आपण भाजी परतून घ्यायची आणि थोडं वरतून मीठ टाकून द्यायचं. बस, बाकी काही टाकायची गरज नाही आहे. आणि करून बघाल जर नेहमीच आपण फुलगोबीची भाजी करतो की नाही, थोडीशी आगळी वेगळी ही पण भाजी करून बघा. आणि पानं म्हणजे आता आपण तशी पालक भाजी वगैरेची पण खातोच की नाही, तर त्या पद्धतीने ही भाजी पण छान पौष्टिक असते, खायला पाहिजे. करून बघाल एक. आणि तयार आहे आता आपली भाजी. कशी झाली आहे करून बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.